16 वर्षीय विद्यार्थिनी महिमा पहाटे लवकर उठून शाळेत जाण्यासाठी तयार होत होती. मित्रमैत्रिणींसोबत मिळून प्रजासत्ताक दिन साजरा करणार असं ठरलेलं होतं. मात्र सकाळी निघताना दारात अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महिमा अप्पाराव सरकाटे, वयवर्ष 16 असं मृत विद्यार्थिनीचं नाव असून महिमा दहागावच्या स्टुडंट वेलफेअर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 9व्या वर्गात शिकत होती. MH 29 M 8488 या क्रमांकाच्या स्कूलमध्ये बसून ती इतर विद्यार्थ्यांसोबत शाळेकडे निघाली होती. दरम्यान एका वाहनाला ओव्हरटेक करताना ही स्कूल बस झाडावर आदळून उलटली. यात महिमाचा मृत्यू झाला, तर इतर विद्यार्थ्यांना किरकोळ जखमा झाल्या. त्यांना उमरखेड रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं महिमाला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. स्कूल बसच्या या अपघातात मृत महिमा ही अप्पाराव सरकटे यांची एकुलती एक मुलगी होती. विशेष म्हणजे लग्नानंतर तब्बल 12 वर्षानंतर तिचा जन्म झाला होता. मात्र नियतीनं तिला आज हिरावून नेले अशी चर्चा रुग्णालयासमोर सुरू असताना अनेकांना अश्रू अनावर झाले होते. महिमाचे काका संदीप सरकाटे यांच्या फिर्यादीवरून चालक प्रकाश गाडगे, स्कूलचे संचालक दर्शन अगरवाल व मुख्याध्यापक माधव कदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.